गोरगरीब आणि गरजू महिलांना आर्थिक आधार मिळावा यासाठी सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर ladki bahin yojana आणली. राज्यभरात विविध ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम केले जात आहेत. पण आता तुम्ही जी दृश्य पाहताय त्यावरून योजना तर झाली, पण ती लाडक्या बहिणींपर्यंत कशी पोहोचणार असा प्रश्न निर्माण होतोय. ही दृश्य आहेत नंदुरबार जिल्ह्यातली. लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करण्यासाठी आदिवासी भागातून येणाऱ्या महिला आणि नातेवाईकांना रात्री बँकेच्या बाहेर उघड्यावर मुक्काम करावा लागतोय. शहादा शहरातील बँकेच्या बाहेर ही विदारक स्थिती आहे. बँकेत मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्यानं नंबर लागत नाही. त्यात पाड्यावर जाण्यासाठी गाड्यांची पुरेशी सोय नाही. जाण्या येण्याचा खर्च परवडत नाही. त्यामुळे या महिलांना इथंच मुक्काम करावा लागतोय.
काय नाव आहे तुना?
सनुबाई.
हा, का बरं आटे झोपेले तुम्ही?
नंबर लाग न लगे बंद वय जहा. तर आम्हाला पैसा नाही मिळत, आम्ही कहे जाते, आम्ही गाडी नाही गोडी नाही.
कोणता गाव नाही तुम्ही?
लक्कडकोट.
कितला दिन ते फिराय ना?
3 दिवस. पैसा नाही मिळत, आंबो किती काय जाजे येत, आम्हाला लई टाइम होय गे तर झोप गे आम्ही.
कितला जण आहे तुम्ही?
8 जण.
कसा ना करता येले तुम्ही?
लाडली बाई अन पैसा जुडता हा की नाडला म्हणून तामा खाता पैसा आण हा ना हा ना बो आण हा.
तुम्हाला खाता उघडेल से बँक मा?
हा, केवायसी फॉर्म भरायला आणलं.
तू भराय का तुम्हाला फॉर्म?
काय ना भरायो.
तुमले फॉर्म भेट ना?
काय नाही.
काय नाव बाबा तुमना?
मारू शंकर पटलारे टवडाय.
हा. कसं ना करता येईल?
आम्ही हे लाडला बायना बाईना पैसा मी तशी करीन फॉर्म भरणार, भरवा म्हणलं तर ते 50 न 100 मागत दिदे जे लिखिले जे आणि अजून कतलाक डाव घडे घडे ये जे हमू.
कितला दिन होय?
हमला 3-4 दिन हो गया.
तुमना नंबर नाही
हमना नंबर ना लागे ना आप्पा.
कसं काय?
आम्ही बंद हो जाय, लाईन खूप मोठी राहत, 8-10ला वाट, 8-10ला ना वाटतात. फिर हम कतलाक दिन ये गरीब लोक, हम पैसा ना कतलाक जाव येऊ कर्जा, हम वाहन ना लाख दाव येऊ जाव कर्जा आप्पा. फिर हम या झोपे गए, बस काय 10 वाजे नंबर लगाडो असे करेन. बाय ना देना सरकार तर फिर देव जो ना आप्पा, या हम गडे गडे कतलाक फिर हेर कर्जे. हा, गरीब लोक हम या का मजुरी सोडून ये जे मजुरी बी ना लागते. हा, फिर मी जाय तर हम आज बिसरा काय बी देखला चालू होती, मी आसानी मारा ये जे या तर बंद हो जाय बँका, अर्धा वाजता वाटना, अर्धा ना वाटता.
आदिवासी भागात बँकांची संख्या कमी असल्यानं तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC करणं अनिवार्य आहे. नंबर कधी लागेल हे माहिती नसल्यानं घरून भाकरी बांधून आदिवासी महिला बँकांच्या बाहेर मुक्कामी थांबतायत. एकूणच सरकारनं एखादी योजना आणताना संपूर्ण यंत्रणा उभारून गाव पातळीवर उपाययोजना करणं अपेक्षित आहे. नाहीतर ज्यांच्यासाठी ही योजना आणली गेली आहे त्या लाडक्या बहिणीच यापासून वंचित राहण्याची भीती आहे. सलाउद्दीन लोहार, Lokmat.com, Nandurbar.